हळद लागवड तंत्रज्ञान यामध्ये आज पूर्व मशागत याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. पूर्व मशागत म्हणजे काय? कुठल्याही पिकाच्या लागवडीपूर्वी जी आपल्याला कामं करायची असतात, नांगरटी असेल, कुळवणी असेल, खते देणे असेल, त्याला आपण पूर्व मशागत असे म्हणत असतो. म्हणजे थोडक्यात पीक लागवडीच्या अगोदर केल्या जाणाऱ्या मशागतीला पूर्व मशागत असे म्हणत असतो. आता हळद पिकाची आपल्याला लागवडीच्या आधी जर पूर्व मशागत करायची असेल तर आपण शेत चांगलं निवडतो, शेतात आलेले जे काही धसकटे असतील ते गोळा करून शेताबाहेर टाकतो किंवा काही जे बहुवार्षिक तण असतील, लवाळा, हरियाली यांचे देखील अवशेष काढून टाकतो. त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने एक आडवी नांगरट जवळजवळ तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर खोल आपण एवढी आडव्या बाजूने नांगरट करत असतो. त्यानंतर पंधरा दिवस जमीन चांगली तापू द्यावी. त्यानंतर पंधरा दिवसांनी दुसरी उभी नांगरट परत ट्रॅक्टरच्या साहाय्याने तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर खोल एवढी करावी. परत पंधरा दिवस जमीन तापू द्यावी. म्हणजे काय होतं, सूर्यप्रकाशाच्या किरणांनी जे काही कीटकांच्या हानिकारक अवस्था जमिनीमध्ये असतात त्या त्यांचा नायनाट होतो, मातीचं निर्जंतुकरण होतं किंवा हुमणीसारखे ज्याला आपण व्हाईट ग्रब असे संबोधतो त्या आळ्या देखील पक्षी वेचून खात असतात. तर अशा पद्धतीने दोन नांगरटी कराव्यात. त्यानंतर कुळवणी करावी. कुळवणीमध्ये काय होतं, नांगरटीमध्ये निघालेले जे मोठमोठे मातीचे ढेकळे असतात ते फोडले जातात, त्यांची माती होते, म्हणजे जमीन भुसभुशीत होण्यास मदत होते. मग दोन नांगरटी, त्यानंतर एक कुळवणी करून जमीन ही समांतर करावी किंवा एक लेव्हल करून घ्यावी. कुळवणी करून देखील जरी काही ठिकाणी मातीचे लहान लहान चेंडूच्या आकाराचे गड्डे सापडतील तर ते कुदळीच्या साहाय्याने ते फोडून घ्यावेत, म्हणजे संपूर्ण जमीन ही समपातळीत करून घ्यावी. त्यासोबतच जमीन तयार करत असताना जमिनीसाठी आवश्यक अन्न म्हणजे सेंद्रिय खत, तर अशा वेळेस चांगलं कुजलेलं कोरडं शेणखत हे हेक्टरी पस्तीस ते चाळीस टन एवढं हे जमिनीमध्ये पसरून द्यावं आणि त्यानंतर जमीन ही योग्य प्रकारे हळद लागवडीसाठी तयारही करावी. आजकाल शेणखताला सोन्याचा दर प्राप्त झालेला आहे, बऱ्याचदा शेणखत मिळत नाही, तर त्याला पर्याय म्हणून आपण गांडूळ खत असेल किंवा काही प्रमाणात कोंबडी खत असेल किंवा इतर कारखान्यांनी उत्पादित केलेले सेंद्रिय खतं असतात त्याचा देखील आपण अवलंब करू शकतात किंवा शेतकरी बांधव घरच्या घरी घनजीवामृत देखील शेणखताला पर्याय म्हणून वापरू शकतात.